नमस्कार मंडळी, Rupa's art and recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मी इथे आज कोणता पदार्थ बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये स्वच्छ निवडून धुवून पालक घालून घेतलेला आहे. पालक आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने असा आपल्याला पालक शिजवायचा आहे आणि आता गॅस बंद करून पालक आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, इथे ना पालक न खाणारे सुद्धा हा पदार्थ आवडीने खातील असा हा पौष्टिक असा पदार्थ मी बनवत आहे. तर तो पदार्थ कोणता आहे काय हे शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला खरंच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो बघा, पालक आपला थंड झालेला आहे आणि पालक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. सोबतच 10-12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि पालकाची एक छानशी प्युरी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मी एका मोठ्या भांड्यामध्ये या कपाने 3 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये सर्व पालक प्युरी आपल्याला घालून घ्यायची आहे. तर बघा, मी इथे सर्व पालकची प्युरी घालून घेतलेली आहे आणि जे आपण पालक शिजवलेलं पाणी आहे ते इथे आपल्याला वापरायचं आहे आता पीठ भिजवायला, म्हणजे ते पाणी फेकून न देता त्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. बघा, आता पालक प्युरी घालून झाली. त्यानंतर चवीनुसार इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवूनच आपल्याला पाणी यामध्ये ॲड करत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पालकाच्या प्युरीमध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्ये पीठ थोडंसं भिजवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये थोडं थोडं गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण चपातीचं कणिक मळतो त्यापेक्षाही थोडं घट्ट असं पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट याला व्यवस्थित थोडंसं मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत यातलं स्टफिंग आपण बनवून घेणार आहे. तर एका बाउलमध्ये मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे बघा, आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे अर्धीशी वाटी. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर प्रथम मी इथे 1 चमचा तिखट घातले, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धासा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, 1 चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे, अर्धासा चमचा एव्हरेस्टचा मसाला घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा इथं मी जिरं घेतले आणि हातावर असं चोळून घालून घेत आहे, जिऱ्याने फ्लेवर छान येतोय. त्यानंतर 1 चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा पण आपल्याला इथे हातावर चोळूनच घालायचा आहे, म्हणजे त्याचाही फ्लेवर पिठामध्ये छान उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. तिळाने पदार्थ पौष्टिक तर होतोच, पण अगदी चवदार लागतो, खमंग लागतो, त्यासाठी थोडंसं इथे 1 चमचाभर तीळ घालून घ्यायचं आहे. नंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पालक शिजवलेलं पाणी आहे त्या पाण्यानेच आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आळूवडीला बॅटर भिजवतो त्याच कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आता बॅटरही भिजवून झालेलं आहे आपलं.
आता हे बॅटर आपल्याला जरा वेळ बाजूला ठेवायचं आहे आणि जे आपण गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे पालक प्युरीमध्ये ते घ्यायचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित मुरलेलं आहे. तर याला थोडंसं तेल घालायचं आहे अर्धासा चमचा आणि पुन्हा एकदा हे मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे जेवढं मऊसूत होईल तेवढं ते एकदम असं छान होते. तर आता मळून घेतले बघा मऊसूत असं पीठ मी. त्यानंतर स्टीमरची जी चाळणी आहे त्याला मी थोडंसं तेल लावून घेते. बघा, अशा पद्धतीने आता मी इथे तेलही लावून घेतलेलं आहे. पीठ पुन्हा एकदा थोडंसं मऊसूत करून घेतलं आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला चपातीला आपण उंडा घेतो तेवढा एक गोळा आपल्याला पिठाचा काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा, आणि याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर याला थोडंसं कोरडं पीठ लावूनच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे बघा. तर आता इथे मी पातळसर अशी चपाती लाटून घेत आहे. बघा, दिसते पण छान आणि हा पदार्थ चवीला सुद्धा अगदी रुचकर लागतोय. म्हणजे पालक न खाणारे सुद्धा आवडीने खातील, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे जे बॅटर आहे, हे जे आपण चपाती लाटलेली आहे यावरती लावून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आळूच्या पानावरती बॅटर लावतो त्याच पद्धतीने व्यवस्थित असं हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. बघा, तर सर्व बाजूनी बॅटर आपल्याला व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तर आता इथे माझं बॅटरही लावून झालेलं आहे. बघा, एकदम एकसारखं असं मी हे बॅटर पसरवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला या चपातीचा एक रोल बनवायचा आहे. बघा, तर या पद्धतीने असा मी रोल बनवते आता. बघा, व्यवस्थित असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आता इथे मी ना ह्या पालकच्या वड्या बनवत आहे, पौष्टिक अशा वड्या. दोन्ही साईडने आपल्याला त्याची तोंड बंद करून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित असं ते पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही वडी स्टीमरच्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायची आहे. बघा, आता मी ही स्टीमरच्या चाळणीमध्ये ठेवून घेते. तर अशाच पद्धतीने बाकी वड्या बनवायच्या आहेत. तर बाकी वड्या बनवेपर्यंत आपल्याला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे स्टीमरमध्ये. तर मी गॅसवरती स्टीमर ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 लिटर पाणी घालून घेतलेलं आहे. स्टीमर काळं पडू नये म्हणून त्यामध्ये लिंबू घालून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे एक 5-6 मिनिट याला उकळून घ्यायचं आहे. तर लिंबू घालण्याचं कारण म्हणजे भांडं काळं पडत नाही, तर हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, सर्व वड्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. दिसतात की नाही छान आणि लागतात सुद्धा अगदी अप्रतिम. मैत्रिणींनो, नक्कीच करून बघा. तर आता पाणीही उकळलेलं आहे, वड्याही बनवून झालेल्या आहेत. तर आता ही चाळणी मी स्टीमरमध्ये ठेवून घेतलेली आहे आणि झाकण लावून आपल्याला हे 15 मिनिट व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, 15 मिनिट झालेले आहेत, वड्या आपल्या वाफवून झालेल्या आहेत, मस्त शिजवून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या वड्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आहेत एक 5-6 मिनिट आणि त्यानंतर आपल्याला ह्या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. बघा, किती सुंदर वड्या झालेल्या आहेत.
तर आता ह्या वड्या मी कट करून घेते. व्यवस्थित थंड करून घ्यायच्या आहेत आणि मगच आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा दिसतात ना छान, अगदी अळूवडीप्रमाणे आणि चवदारसुद्धा लागतात. तर मैत्रिणींनो, याचं बॅटर बनवताना तुम्ही यामध्ये मूगाची डाळ भिजवून आणि वाटून त्याचंही बॅटर बनवू शकता. तर वड्या इथे कट करून झालेल्या आहेत. अर्ध्या वड्या मी बाजूला काढून ठेवत आहे, म्हणजे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. 4-5 दिवस आरामात टिकतात. नंतर आपण ह्या फ्राय करून घेऊ शकतो. तर मैत्रिणींनो, ह्या वड्या मी एक वेगळ्या पद्धतीने नंतरच्या फ्राय केलेल्या आहेत आणि ह्या ज्या राहिलेल्या आहेत ह्या आत्ता मी फ्राय करून घेत आहे. तर आता मी गॅसवरती पुन्हा कढई ठेवली. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि ह्या वड्या आपल्याला डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, ज्या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या आहेत ना, ह्या 4-5 दिवस आरामात टिकतात आणि त्यानंतर आपण केव्हाही ह्या वड्या काढून आणि फ्राय करू शकतो. पण ह्या वड्या मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने फ्राय केलेल्या आहेत आणि त्या कशा केल्या आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, त्याचा एक मी सेपरेट व्हिडिओ बनवल. तर बघा आता ह्या वड्या मी तेलामध्ये सोडून घेतल्या आणि उलटपालट करीत एक 4 मिनिट आपल्याला ह्या मस्त तांबूस तपकिरी रंगावरती ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा आता ह्या वड्या इथे तळून झालेल्या आहेत. बघा या पद्धतीने मी अशा सर्व वड्या इथे आता तळून घेते आणि एका टिश्यूवरती मी ह्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कशा झाल्या या वड्या हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे जर कमेंट छान छान आल्या तर मला असेच नवनवीन आणि छान पारंपरिक व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर बघा ह्या वड्या सर्व बनवून झालेल्या आहेत. बघा झाल्यात की नाही छान आणि लागतात सुद्धा अप्रतिम. नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं का. जरूर जरूर कमेंट करा, छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर मी त्या स्टोअर केलेल्या वड्यांचं काय केलं हे बघायचं असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत माझ्या पोहोचतील. Thanks for watching. धन्यवाद.